तुम्ही लाईन लावा, लाईन असे.
सध्या आष्टी तालुक्यामध्ये अ, मान्सूनचा जो काही पाऊस आहे तो वेळेवर आलेला आहे आणि पूर्व मान्सून पाऊसही वेळेवर झाल्यामुळं शेतीची जी काही मशागतीची कामं उरकून शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण आष्टी तालुक्यामध्ये जे काही शासनाच्या अनुदानित बियाणं आहे त्याच्यामध्ये सोयाबीनचं बियाणं वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांचे बियाणं वाटपाचा मोहीम या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये महाबीजचं जे काही बियाणं आहे सोयाबीनचं फुले किमया म्हणजे फुले किमया जे काही वाण आहे हे वाण या ठिकाणी वाटप करत आहोत. याच्यामध्ये जवळपास सातशे ते साडेसातशे शेतकऱ्यांची निवड आतापर्यंत झालेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन बियाण्यासाठी केलेलं होतं त्या शेतकऱ्यांची फर्स्ट कम फर्स्ट सर्व या पद्धतीने निवड होऊन त्या शेतकऱ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि त्या यादीतील शेतकऱ्यांना बियाणं आपण या ठिकाणी शंभर टक्के अनुदानावर वाटप करत आहोत. अजूनही या ठिकाणी या बियाण्यासाठी अनुदान जे बियाणं आहे त्याच्यासाठी ऑनलाईन सुविधा सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना बियाणं अजून आवश्यक आहे त्या शेतकऱ्यांनी अजूनही पोर्टलवर बियाणं ऑनलाईन करणं गरजेचं आहे. त्यातले त्यात जे शेतकरी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी आपलं आपण जर ऑनलाईन केलं तर त्या शेतकऱ्यांनाही शंभर टक्के बियाणे मिळण्याची हमी या ठिकाणी मिळू शकते. कारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं जे काही लक्षांक आहे ते या ठिकाणी अजून पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे त्या लोकांची निवड त्या ठिकाणी होणार आहे.